विदर्भातील काही गावात शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकांऐवजी आता राजमा आणि चिया या पिकांच्या लागवडीला सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकांऐवजी राजमा आणि चिया सीडचा पर्याय निवडला आहे. गहू हरभऱ्यांशिवाय राजमा आणि चिया सीड हे नवीन पीक या भागात रुजत आहे. बुलढाणा तालुक्यातील कोलवड या गावातील काही शेतकऱ्यांनी एकत्र येत चाळीस ते पन्नास हेक्टर पर्यंत लागवड करून सुरुवात केली आहे. यासाठी कृषी विभागाचे मार्गदर्शन मिळत आहे. चिया पिकाला कमी खर्च लागतो. सध्याच्या बाजारभावानुसार चियाला बावीस ते तेवीस हजार रुपयांचा भाव मिळतोय.
नमस्कार, अ, मी आर टी म्हस्के, कृषी पर्यवेक्षक, कृषी विभाग बुलढाणा. आज आपण इथे चिया सीड्स या पिकाची लागवड केलेली आहे. कोलवड या गावामध्ये यावर्षी अनेक शेतकऱ्यांनी चिया सीड्स या पिकाची लागवड केलेली आहे. यामागील मुख्य कारण असं आपण बघत आहोत की दिवसेंदिवस अ, खरीपमध्ये सोयाबीन आणि नंतर रब्बीमध्ये हरभरा अशीच या पिकाची पद्धत या अ, आमच्या बुलढाणा तालुक्यामध्ये आहे. परंतु काय होऊ राहिलं की दरवर्षी तीच ती पिकं घेत असल्यामुळे हरभऱ्यावर कीड व रोगांचा प्रादुर्भाव जास्त येतो आणि अ, उत्पन्नातसुद्धा घट येते आहे. म्हणून काहीतरी आपण दुसऱ्या पिकाला या पिकाला पर्याय म्हणून एक अ, आपण कुठ कुठलीही पिकं घेऊ शकतो. तर यावर्षी आमच्या तालुक्यामध्ये अ, हरभऱ्याला पर्याय म्हणून राजमा आणि चिया याची लागवड जास्त मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आज या कोलवड गावामध्ये जवळपास एक चाळीस ते पंचेचाळीस एकर क्षेत्रावरती अ, चिया सीडची लागवड आहे. चियाचं मुख्य एक म्हणजे चियाकडे शेतकरी अ, बंधू का वळाले, तर त्याचं एक मुख्य कारण असं आहे की चियावर कीड आणि रोग हे मोठ्या प्रमाणात येत नाही, त्याला जनावरं सुद्धा खात नाहीत आणि कीड व रोग जास्त येत नसल्यामुळे शेतकऱ्यांचा आज अ, पिकावरील जो खर्च वाढलेला आहे अ, कीटकनाशके व रोगनाशके यावरील, तर त्या खर्चाची बचत होते आणि अ, कीड रोग नसल्यामुळे कमी अ, खर्चामध्ये उत्पन्न होत असल्यामुळे याला बाजारपेठ सुद्धा चांगली आहे. आता यावर्षी जवळपास अ, मला वाटतं वाशिम अ, साईडला एक बावीस ते तेवीस हजार रुपये प्रति क्विंटल असं याचं एक अ, म, म, उत्पन्न शेत म्हणजे भाव शेतकऱ्यांना बाजारभाव मिळत आहे आणि एकरी एक तीन ते चार क्विंटल हे शे अ, चिया सीड्स उत्पन्न येते. त्यामुळे इथून पुढे मी इतर शेतकऱ्यांना बांधवांना देखील आम्ही कृषी विभागाच्या वतीने आवाहन करतो की आपण देखील अ, तेच ती पिकं न घेता आता नवी पिकाची फेरफार करणं आवश्यक आहे आणि चिया, राजमा यासारखी पिके आपण रब्बी हंगामात घ्यावी अशी मी शेतकरी बांधवांना कृषी विभागाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
मी साहेबराव बाळाजी पाटील, राहणार कोलवड. आमचे मोठे दादा श्रीराम नामदेव पाटील. आम्ही या वर्षीपासून चिया या पिकाचं उत्पादनाकडे नवीनच वळलेलं आहे. याच्या अगोदर करडी आणि अ, बाकीचे हरभरा, अ, गहू वगैरे पेरायचो, पण त्याच्यामध्ये शेतीच्या त्या घटकापासून ते पिकाकडं आम्हाला फार उत्पादन कमी यायला लागलं. मग काहीतरी बदल पाहिजे म्हणून शेतकऱ्यासमोर याच्या करून म्हणून या चिया पिकाचं आम्ही हे उत्पादनाकडे यावर्षी वळालो. याचा लागवडी खर्च इतर पिकापेक्षा फारच कमी आहे. सर्व शेतकऱ्यांनी याकडे वळण्यास काही हरकत नाही.